एक होकार दे, एक होकार दे, फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको. एकदा दोनदा ठीक आहे सखे, एकदा दोनदा ठीक आहे सखे, पण तुझे लाजणे बारमाही नको. थेट स्पर्शातूनही बोल काहीतरी, गूढ शब्दातली मौन ग्वाही नको. खात्री एवढा हात हातात दे, खात्री एवढा हात हातात दे, पण मिठी एवढा गवगवाही नको. मस्त डोळ्यातली थेंबभर दे नशा, मस्त डोळ्यातली थेंबभर दे नशा, मग दवाई नको अन दुवाई नको. आपले भेटणे हीच आपली कोजागिरी, आपले भेटणे हीच आपली कोजागिरी, आपला व्हॅलेंटाईन. चांदणेही नको, चांदवाही नको.